नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता मी रेडी झाली आहे, तर आम्हाला ओवाळायचं आहे, कारण की त्याला कामावरती जायचं आहे, त्यामुळं आज लवकर आवरलं आहे मी. तर चला आता घेते मी त्याला ओवाळून. त्याला कामावर जायचं आहे, त्यामुळे लवकर आवरायचं आहे, नाहीतर काही एवढी घाई नसते आमची. आत्ता वाजले सात, सात वाजता आमचं ओवाळायचं काम चाललं आहे. चला तो पुढे मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही ओवाळून वगैरे घेतो, मग भेटते तुम्हाला.
चला आता मी त्याला राखी बांधून घेते, कारण की त्याला कामावरती जायचंय. आता मी त्याला राखी बांधून घेतली. मी त्याला दोन राखी बांधली, कारण की एक साखळीची आणली होती, एक साधी बांधली. त्याला दरवर्षी वेगळी राखी लागते एक. असा नाटकी भाऊ असावा. आता मम्मी घेते त्याला राखी बांधवून. मला अजून पप्पांना बांधायची आहे, पण त्याला कामावरती जायचं आहे. मग मम्मी म्हणे मी आधी बांधवून घेते, मग तू पप्पांना बांध. मम्मीचं वगैरे दर्शन घेतलं. आता चला मी पप्पांना ओवाळून घेते, राखी बांधते. चला आता मी पप्पांना राखी बांधवून घेतली.
चला मित्रांनो, आता ओवाळून वगैरे झालंय आमचं. त्याला कामावरती निघायला उशीर झालाय, त्यामुळं तो निघाला आहे कामावरती, त्यामुळं त्याला व्हिडिओत नाही घेतलं. आता तो असेल रस्त्यावरती, तर चला घेतो आवरून. आता पप्पांनी त्यांना ओवाळून वगैरे घेतलं सकाळी लवकरच. तर चला आता मम्मीचं काय चाललंय काय माहिती. आज मी साडी घातली सकाळी सकाळी. साडी म्हणजे घालते मी कधी मधी. चला मित्रांनो, आता मी साडी वगैरे चेंज केली आहे. मगाशी मी पैठणी घातली होती, आता टाकली चेंज करून. चला आता मम्मी फराळ करते, तर आता मी फराळ करून घेतो. आज शनिवार आहे, तर आम्हाला आम्हाला दोघींना पण उपवास आहे. त्यांना दोघांना केलाय मम्मीनी स्वयंपाक.
तर चला जाते मी पुढं. चला आम्ही चाललोय आता माझ्या चुलतीकडे. तुम्हाला चुलतीकडे गेल्यावर दाखवते.
आली तू.
मी आताच घरी आले ताई अण्णांना भेटून. वहिनी पण घरी नव्हत्या, दादा पण घरी नाही, तो पण बाहेर गेलाय. तिथं होत्या माझ्या भाच्या होत्या, अण्णाताई होते. अण्णाताई सोबत गप्पा वगैरे मारल्या, अण्णांना ओवाळलं वगैरे, ताईंना भेटले, पुरींना भेटले. पण त्या माझ्या भाच्या मला येऊनच देत नव्हत्या, नुसत्या रडायच्या. आता मी आले तेव्हा पण रडत होत्या. तिथं व्हिडिओ घ्यायलाय ना, मोबाईल बाहेर काढला का आत्या आम्हाला व्हिडिओ दाखव, आत्या आम्हाला फोटो दाखव. मोबाईल पण देत नाही. एक तर आज माझा मोबाईल पण चार्जिंग नव्हतं, लाईट नव्हती, त्यामुळं मी तिथं थोडा वेळ चार्जिंगला लावला तर चार्जिंग पण होऊन देत नव्हत्या. आणि त्या यायच्या वेळेस अशा रडत होत्या का आणायला काही नाही, पण त्या परत जायच्या वेळेस पण रडता. मग ते मला पण बरं नाही वाटत, त्यामुळं मी काय आज आणल्याच नाही. आता तरी संध्याकाळी पण रडल, आत्ता रडत होत्या. आता एक तर अशी लोळवण घ्यायला लागली होती. काही नाही, जाईल मी वेळ भेटला तर जायच्या वेळेस परत त्यांना भेटायला. पण ती तेव्हा शाळेत जाईल मला जायच्या वेळेस. एक राहतील आणि घरी तिकडं नेल्यावर पण राहिल्या पाहिजे, नाही तर एक नेली असती मला पण करमणूक झाली असती, पण राहणार नाही तिकडं नेल्यावरती. एखाद्या वेळेस रात्री आणून घालायला लावलं तर काय करायचं, ते जात्या कामावरती. तर चला आता मी घेते आवरून. आवरून म्हणजे मला काही आवरायचं नाही, पण माझंच बघते आता. बघा थोड्या वेळच पाऊस आला होता तर किती भारी मस्त पिकंही झाले फुलल्यासारखे. काहीतरी अवघे पाच मिनिट सुद्धा पाऊस नसेल आला तरी. आम्ही तिथं गेलो आणि पाऊस आला. ताई म्हणे माझी दीदी पाऊस घेऊन आली. आणि ताईचं कसं राहतं, ताई मला काय करती, आठ दिवस लय होत्या, अण्णांकडून मोबाईल घेती आणि मस्त मला फोन करते. ताईला पण करमत नाही पोरींशिवाय. मी कालचा व्हिडिओ एंड करायचे विसरले होते, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.